हिंगोली पोलीस व सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने तब्बल बेचाळीस गोवंशांची हत्येपासून सुटका केल्याने जीवदान मिळाले. शहरातील गोदावरी हॉटेलच्या मागच्या परिसरातील बेचाळीस अवैध गोवंशांना हत्येच्या उद्देशाने डांबून ठेवण्यात आले होते. याची माहिती विश्व हिंदू परिषद व पोलिसांना मिळताच अवैध कत्तलीपासून जनावरांची सुटका करण्यात आली आहे. शहर पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर यांच्या नेतृत्वात गोदावरी हॉटेलच्या मागच्या परिसरातील बेचाळीस अवैध गोवंशांची सुटका करण्यात आली. सदरील गोवंश शहर पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले होते. मात्र पोलिसांनी या पकडलेल्या जनावरांना सध्या गोपाललाल गोशाळा यांच्या स्वाधीन करण्यात आलंय. जनावरे अतिशय बिकट परिस्थितीतून जात असल्याचं आढळून आलंय. या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेचे प्रकाश सोनी, गुड्डू घुगे, जतीन साहू, सर्वेश ढोके, ज्ञानू बांगर, बबलू कुरील आदी सामाजिक कार्यकर्त्यांनी गोवंशांना गोपाळलाल मंदिर गोशाळा यांच्या स्वाधीन केलंय. तसेच चारा पाण्याची देखील व्यवस्था केली आहे. रात्री उशिरापर्यंत गोवंशांचे दाखले तपासणी सुरू होती. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.